तर धनंजय मुंडेंना मुलं चालतात, मग पत्नी का नको, असा सवाल तृप्ती देसाईंनी विचारलाय. स्वतःची आमदारकी जाणार आहे म्हणून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होतो असं सांगू नका. करुणा मुंडे याच पहिल्या पत्नी म्हणून त्यांचा स्वीकार करा, असा सल्ला तृप्ती देसाईंनी दिला आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करुणा मुंडे या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत आणि आता धनंजय मुंडेंचं म्हणणं असं आहे की मुलं माझी आहेत पण करुणा मुंडे माझी पत्नी नाही. करुणा मुंडेच त्यांच्या पत्नी आहेत पहिल्या आणि मुलंही त्यांचीच आहेत. मुलांनाचा तुम्ही स्वीकार करताय, पण मुलांना जन्म देणारी जी माता आहे, जिने तुम्हाला अनेक वर्ष साथ दिली, अशा महिलेला मात्र रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय. तुमचा आधीच पापाचा घडा भरलेला आहे, पण आता तरी फसवू नका. स्वतःची आमदारकी जाणार आहे म्हणून मी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होतो असं खोटं तुम्ही जनतेला सांगू नका. करुणा मुंडेंचा स्वीकार मोठ्या मनाने धनंजय मुंडेंनी पहिली पत्नी म्हणून करणं गरजेचं आहे.